Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर थेट पाईपलाईन कामाची आमदार अमल महाडिक यांनी केली पाहणी. थेट पाईपलाईनमधून कोल्हापूर शहराला होणारा पाणीपुरवठा वारंवार खंडित होत आहे. अमृत योजनेतून उभारल्या जाणाऱ्या पाण्याच्या टाक्यांचे काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे शहरवासियांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. या संदर्भात आमदार अमल महाडिक यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी पुईखडी येथील जलशुद्धीकरण केंद्रापासून शहरातील विविध भागांमध्ये उभारण्यात येणाऱ्या पाणी टाक्यांपर्यंत पाईपलाईनचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशा सूचना अधिकाऱ्यांना केल्या. तसेच त्यांनी प्रस्तावित टाक्यांपैकी सात टाक्यांचे काम दहा जानेवारीपूर्वी पूर्ण झाले पाहिजे, तसेच उर्वरित टाक्यांपैकी चार टाक्या जानेवारी महिनाअखेर पूर्ण झाल्या पाहिजेत असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले व तीन टाक्यांचे काम मार्च अखेर पूर्ण करावे अशा सूचना देत जलवाहिन्यांचे काम लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांची पाणीटंचाईपासून कायमची सुटका करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न केले पाहिजेत, त्यामुळे कुणीही कामात दिरंगाई करू नका अशा स्पष्ट सूचना महापालिका अधिकाऱ्यांना दिल्या. त्यानंतर त्यांनी पुईखडी इथल्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.